प्रसिद्ध social media influencer Atharva Sudame पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. काही दिवसांपूर्वी गणेशोत्सवाच्या एका रीलमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेला अथर्व आता पुन्हा एकदा त्याच्या एका रीलमुळेच वादात अडकलाय. या प्रकरणी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या वतीनं अथर्व सुदामेला नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच त्याला सात दिवसांच्या आत या व्हिडिओबाबत लेखी खुलासा करून तो व्हिडिओ सोशल मीडियावरून तात्काळ हटवण्याचाही इशारा देण्यात आलाय. असं न केल्यास अथर्व सुदामे विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. पुण्यातील प्रसिद्ध रील स्टार अथर्व सुदामे याला पीएमपीएमएलनं नोटीस बजावली आहे. पूर्व परवानगी न घेता पीएमपीच्या बसमध्ये रील्स काढून या रील्समध्ये महामंडळाचा गणवेश, ई मशीन आणि बॅच बिल्ला यांचा बेकायदेशीरपणे वापर केल्याचा आरोप पीएमपी प्रशासनाकडून करण्यात आलाय. सात दिवसांच्या आत पीएमपी मुख्यालयात हजर राहून खुलासा द्यावा, अन्यथा कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पीएमपी प्रशासनानं या नोटीसमध्ये म्हटलंय.